ए गोलू कुठे आहे मा? गोला कुठे आहे माझा? हा मी लपते, हा मी लपते लपते मी, हा लप. ए ए पायाने चल ना, तू काय छोटी आहे का आता घोडी? हा छुटकी दीदी छे होता, चाल का हात पकड.
Hello friends, welcome back to my channel. तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ स्पेशली तन्वी आणि विवांशवर आहेत, कारण की त्यांचा आज फर्स्ट डे होता स्कूलचा, तर त्याच्यामुळे ते कार्यक्रम वगैरे ठेवलेलं होतं मस्तपैकी. विवांश इतकं रडत होता, इतकं रडत होता, थांबतच नव्हता शाळेत अजिबात. बॅग पण नाही सोडत होता, बॅग ठेवून बाहेर यायचं होतं प्रार्थनेला, तर बॅगसुद्धा घेऊनच बाहेर प्रार्थनेला आलेला आणि इतकं रडत होता.
अंशू सेडो हा बेस बेस आता बेस उद्या दीदी बेस गिदी सब बेस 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 अंशू.
छुटकी तरी मस्त गुडगर्लसारखी होती, माझी तन्वी पण लहानपणी गुडगर्लसारखीच होती, कधीच नाही रडली, पण हा खूप रडत होता की तरी पण मी त्याला असं थोडंसं खायला वगैरे दिलं आणि आली गपचूप घरी. तर टीचर म्हणत होते, नंतर कॉल केला टीचरला, तर टीचर म्हणत होते की थोडंसं रडतोय, तर रडू द्या म्हणे, एक दोन दिवस त्याला सवय लागेल म्हणून. तर खूप म्हणजे रडत होता अगदी. तर इथे सगळं पॅरेंट्स आणि टीचरचं स्वागत केलेलं आहे, गुलाबाचं फूल दिलेलं होतं सगळ्यांना आणि मुलांना चॉकलेट वगैरे. खूप छान असं म्हणजे तिकडे मी जाऊन मला असं वाटत होतं माझे शाळेचे दिवस किती छान असतात ना, यांची मेमरी. आणि जे शाळेत असतात त्यांना असं वाटतं ते बोरिंग दिवस असतात, पण एकदा ते दिवस गेल्यानंतर कळतं की तेच सगळ्यात चांगले दिवस होते म्हणून. <laughs> तर फ्रेंड्स, आता तन्वी सहा वर्षाची झालेली आहे, म्हणून तन्वी फर्स्टमध्ये गेलेली आहेत आता, आणि विवांश साडेतीनचा आहे, तर तो अंगणवाडीत आहे. आणि आपली छुटकी आणि विवांश सेम आहेत, तर सेम क्लासमध्ये आहेत ते. तर फ्रेंड्स, इथे फर्स्ट आणि अंगणवाडीत जे नवीन नवीन विद्यार्थी येतात ना फर्स्टमध्ये आणि फर्स्ट क्लासमध्ये आणि आपल्या अंगणवाडीत, तर त्यांचं खूप मस्त स्वागत केलं. फूल वगैरे दिले, मस्त चॉकलेट दिले, पुस्तकं दिले, असं करून स्वागत केलं त्यांचं. असं हे बघून नवीन नवीन मुलांना प्रेरणा भेटते शाळेत येण्यासाठी वगैरे, की किती छान मस्त दिवस असतात ते सगळे, एन्जॉय करायचं फ्रेंड्स, कसलंही टेन्शन नाही, काही नाही. <laughs> तरी पण मुलं काही रडतात. माझा विवांश पण खूप रडत होता. त्याला एवढा आधी आठ दहा दिवसा आधीपासूनच सांगत होते की स्कूलमध्ये जायचं आहे, बॅग आणलंय, बुक आणलंय, हे ते, तरीसुद्धा रडला तो. कारण की मी तिकडे त्याला, तो म्हणायचा तू पण इथेच बस, मी कशी बसणार ना स्कूलमध्ये. <laughs> तर मग त्याला खायला दिलं बिस्किट वगैरे आणि मग त्याला खिडकीकडे बघायला सांगितलं आणि मग मी तिकडनं घरी आलेली. तर मग ताई त्या त्याला शाळेतून घ्यायला गेलेली चुटकीला आणि त्याला.
चला बा जायचं हा बाबूर बॅग the.
तर मग तोपर्यंत मी ईशानच्या घरी होते, कारण टीचर म्हणाले होते की टीचरना कॉल केलेला तर म्हणत होते की आता तर रडतोय थोडा वेळ, जर जास्तच रडला तर मी कॉल करेल म्हणे तुम्हाला.
चल अंशू बॅग the. काही
तर म्हटलं तिथे म्हणजे ते माझ्या दादाचं जे भावाचं घर आहे माझं, ते तिथेच आहे, शाळेच्या इथेच दोन मिनटं अंतरावर.
तू आवडी जाय आबा. तू ये लाईने में उबर जो तारो फ्रेंड है देख जो लाईने में उबर.
तर म्हणून म्हटलं इथेच थांबते, म्हणजे कॉल केला की लगेच पटकन मला जायला. तर मी तिथे ईशानच्या घरीच होती आणि ईशानसोबत मस्ती करत होती मस्तपैकी. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खरंच खूप छान आहे.
थांबा तो
व्हिडिओ बघून तुम्हाला सुद्धा तुमच्या शाळेतील दिवस आठवतील हे मात्र नक्कीच आहे, नक्की बघा. आणि शेवटी बघा किती छान असं गेटच्या बाहेर सगळ्यांना काढून किती छान त्यांची एंट्री केलेली, शूट केलेले. आता सगळं डिजिटल झाले तर सगळे मोबाईलमध्ये किती टीचर हे वगैरे.
विवांश जोनी वत छुटकी उभीच देख.
आमच्या त्या काळी तर मोबाईल पण नव्हता.
ई बाबू पेक्षा तो छुटकी गुडगलच आणि काही हा कोणी पण कतरा मस्त उभे पण स्वागत कर रे आज पहिलो दंच नाही करन. बाबू जोनी रे दीदी कना छुटकी कन जोनी देख छुटकीच होता. हा जो छुटकी कना देख फोटो काढ रे बाबू. अच्छा चॉकलेट की करन गोनी चॉकलेट सारू गो हनी शाणच शाणच चॉकलेट सारू गो चॉकलेट लायो. हा गुड बॉय
त्या काळी आमच्याकडे स्मार्टफोनच नव्हता, त्याच्यामुळे ते एवढं काही मेमरी नाही करू शकलो आम्ही पण.
देख डांस कर रहे.
नाहीतर आमचे पण खूप चांगले दिवस होते. मस्तपैकी कबड्डीमध्ये भाग घेतलेलो, लेझिममध्ये, प्रत्येक ह्याच्यात म्हणजे किती छान ते स्पर्धा वगैरे. दत्त जयंतीला मस्त कबड्डी खो खोची स्पर्धा, दुसरे दुसरे खेळाडू आमच्या शाळेत यायचे स्पर्धा करायला.
तन्वी तू कर वो तो बेसन कर हेटा बेसो चलो बेसो हेटा अंशु सेटा बेस दीदी तू भी बेस.
खूप छान वाटायचं तेवढे.
हाँ बेस दीदी फोड़न द दीदी ये चॉकलेट फोड़न द बच्चा
तेव्हा स्मार्टफोन असतं तर किती आमचे मेमरी चांगले चांगले असतं असं वाटतंय आता तर. पण असं जे पण आहेत तरी पण थोडेफार मी सँड ऑफचे वगैरे, टीचर डेचे वगैरे आम्ही फोटो वगैरे काढून माझ्या फ्रेंड्सचे वगैरे अल्बममध्ये मी ठेवलेले आहेत मस्तपैकी आठवण म्हणून, कारण तेव्हा स्मार्टफोन नव्हता.
दीदी चॉकलेट फोड़न द बाबून ना मग बेसू आणि तू बेस दीदी कर हानोन
तर इथे बघा किती छान मुलांचं स्वागत करत आहेत. तर विवांश जातच नव्हता तिकडे फोटो काढायला पण. तर मग विवांशला चॉकलेटचं सांगितलं तन्वीने, तेव्हा चॉकलेट घेण्यासाठी थोडा वेळासाठी तरी तिकडे गेला तो.
चला आता बालवाडीच्या मुलानंतर कोणाचं स्वागत झालं पाहिजे? पहिलीच्या मुलांचं. अगदी बरोबर. चला बालवाडीची मुलं चला,
तन्वी आबा तू जो होता जो आबा
बसू दे त्यांना इथे, वर्गात नको न्यायला.
लाईन मध्ये बसा. उदेक वता अंगा जो अंगा उदेक
चला या या या.
तू या बाजूला उभी राहा, पहिले तुमचा फोटो येऊ दे. ताई, तुम्ही मध्ये या. थोडं जवळ ये.
देख अंशु दीदी होता, देख दीदी, देख दीदी. उ आबा दीदी चॉकलेट त्याच.
तर फ्रेंड्स, ही जी ड्रेसवाली आहे ती व्हाईट ओढणीवाली, ती विवांशची टीचर आहे आणि त्या साईडला एकदम भिंतीला सेकंडमध्ये वि आयुष आहे, त्याच्यामुळे तिकडं तन्वी गेलेली होती त्याला बघायला.
अंशु तू कर क्लॅप क्लॅप कर अंशु, अंशु क्लॅप क्लॅप कर. देख दीदी क्लॅप क्लॅप कर तिचा. विवांश तू कर, तू क्लॅप क्लॅप.
हा, आता पहिलीच्या मुलांना की नाही फुलांबरोबर कशाची गरज आहे शाळेमध्ये?
आता उभं राहता. ओ देख दीदी, देख मत दीदी चॉकलेट देने चॉकलेट.
कशाची गरज आहे? हा, तर मग आपण पहिलं काय देऊया? पुस्तक देऊया. सगळ्यांनी पुस्तक असं समोर पकडायचं पहिली पहिली
देख दीदी मग बुक दे आबा बुक देख दीदी बुक देख, बुक दे रे दीदी ना.
सगळ्यांनी देऊ हातामध्ये. आणखी लागली तर आणखी पुस्तकं आणा, पण प्रत्येकाच्या हातामध्ये एक एक पुस्तक ठेवू.
विवांश उ देख दीदी बुक दे रे आबा बुक.
आणखी एक पुस्तकं आणा.
छुटकी कच्च बाबू, छुटकी कच्च ढूंढ तो, छुटकी ना ढूंढ.
यशोदा, मीनाक्षी, थोडी पुस्तकं आणा आणखी पहिलीची.
थांबा, आणतो आणतो पुस्तक आणतो आणतो. शिक्षकांनी इकडे मागे या. शिक्षकांनी आणि पालकांनी इकडे मागे येऊन उभे राहा.
चल आपण बी जावा, चल उभं राहा.
आणते आणते पुस्तकं. विनू मॅडम जरा बघा ना प्लीज.
अंशू तू स्कूल बेसीची नी रोनो कोणी करेल. देख आता छुटकीच छुटकी उद्या छुटकी उद्या छुटकी बेसगीच होता. चल छुटकी कन बेस चल. आजो दीदी आहे नी वरा बेस आता बेस होता होता बेस होता होता आजो आता आता हा आता बेस हा बेस हा मग बेस उचू बॅग काढ. मग आता बेस उचू तू आता बेस बॅग काढ. गुड बॉय ए बॅग काढ. हा ए काढ. हा बेस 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 हा बेस. हा छोटकी चॉकलेट खाऊन नाही टाकले. खा खा ना चॉकलेट. तू खाल्ली चॉकलेट? मग कचरा इकडे कशाला टाकते खाली? नको टाकू कचरा. छुटकी गुडगलचं देख कसो बेटीचा. आणि छुटकी तू गुडगल आहे ना? अंशू तू इथे बस छुटकी. हा गोल्याकडे हे बघ तुझा फुल पण आहे इथे. हा इथे बस, ये बस. छुटकी तुझी बुक आहे ना? बुक आणलाय ना तू? काय छोटे छोटे तू बुक आणलाय ना? आणलाय. ह्याच्यात पेन्सिल आहे. हा हे बघ ह्या छुटकी ह्याची पेन्सिल आहे. हा
कानांना मॅडम कानात सांगते ना, ते अशी ऍक्शन होतात.
हा बाबू स्टडी कर. हा
बाबूला तुला सांभाळायचं आहे आता.
हो ना, बघा कशी ती मस्त बसले. मुलगीचं टेन्शनच नसते. माझी पण ती मुलगी होती ना, पहिल्या दिवशीपासून कधीच नाही रडली. हा लाडाच आहे. अंशू देख स्पॅरो, अंशू स्पॅरो उदेख ओ स्पॅरो.
पालकावर.
अच्छा हा नाही, मिस टीचरचा नंबर घ्यायला आलेले ना म्हणून. हा बाबू रो रोचा पण बादे माही तू जायस मत वर का ना तारला जाय सरू रोय. ओके हा तू बाबू सामो मत जो, बाबू कन मत जो, नाहीतर तोन देखन रोय तार सोबत आहे सरू. गो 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 लाईनेम जो, लाईने में येंदुर लार लार. तन्वी बाबू कन मत जायस, बाबू तार लार जाय सरू रोय. ओके हा जो ना बाबू कन मत जो. मग घर जा रे, ओके बाय, घर जा रे. किती छान. तन्वी आब देख वते ती कसो एकच म्हणा. ए तन्वी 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 आब देख वो गेटे माहिती सब एकच म्हणा धाटे आवच कसो देख बढिया बनच आब तू देखती रह, देख कसो सब धाटे आव एकच म्हणा. वो देख वो तो सब जमावे गेच. तन्वी ए तन्वी आप टीचर गेट खोली की सब लोग धाटे आवच फास्ट माई देख. वो तो बलून भी चवंदूर हातेम, बलून भी चवंदूर हातेम. अब गेट खोले की डायरेक्ट धाटे आवचो देख. खाला नी चॉकलेट तन्वी, चॉकलेट नाक मुंडे माई गंदा वचन तर. तन्वी ओवडी देख, तन्वी आय ओवडी देख, तन्वी उटन देख, उटन देख आप कसो धाटे आवचा उटन देख.
तर फ्रेंड्स, मला वाटलेलं की ते बाहेरून मस्तपैकी पळत येतील एकत्र, पण ते एकामेकाच्या अंगावर पडले असते म्हणून ते स्लोली स्लोली आलेले होते गेटमधून.
हम्म.
डुशुम कलो डुशुम देख. डुशुम डुशुम. आजिक आजिक आजिक. ए ईशान, ए ईशान, एवढं देख. डुशुम कलो डुशुम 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 कलो. ऐ ऐ ऐ डुशुम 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 डुशुम. ईशान ईशान डुशुम कलो ईशान. ऐ ऐ ऐ डुशुम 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 कलो डुशुम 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 कलो डुशुम डुशुम डुशुम. डुशुम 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 ऐ डुशुम डुशुम डुशुम. अड्डा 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 डुशुम कलो डुशुम. तर फ्रेंड्स, विवांश इतका रडला, इतका रडला स्कूलमध्ये. आता येत आहे, ताई घेऊन येत आहे त्याला. बघूया त्याचं रिॲक्शन. खूप रडला पहिल्या दिवशी शाळेत जायला. त्याला बघूया आता खाली आलेला आहे. खाली आवाज येतो, खाली आवाज येतोय. छुटकी आणि गोल्या बसलेला एकत्र बालवाडीत. छुटकी नाही रडली पण हा खूप रडला. आता बघूया त्याचा येतोय. ए गोलू कुठे आहे मा? गोल्या कुठे आहे माझा? हा मी लपते, हा मी लपते लपते मी, हा लप. अंशू <laughs> तू रोया बाबू, तू रोया. अरे बाप रे बाप रे बाप, बघा मग युद्ध लढणं आहे हो. आणि तू तू स्कूल <laughs> चल चल माई चल बा, माई बॅग काढ. तू स्कूल गोतो बाबू. <laughs> अरे अंशू तू स्कूल गोतो. The मार्कन बॅग the the चप्पल काढ पहिले. The bag चप्पल काढ, जो बाहेर बाहेर चप्पल काढ.